आपण पाहतोय Bnews, सोलापूरकरांचा मनामनातील.
शहरातील पारंपरिक मर्दानी खेळ आणि लेझीमसाठी नावाजलेले पत्रा तालीम तरुण मंडळ आणि लोकमान्य संयुक्त गणेशोत्सव महामंडळाच्या मानाच्या श्री पणजोबा गणपतीची प्रतिष्ठापना मोठ्या भक्तिभावाने करण्यात आली आहे. बुधवारी पत्रा तालीम येथे मंडळाचे अध्यक्ष आदित्य घाडगे आणि महामंडळाचे अध्यक्ष दत्ता भोसले, बापू जाधव, प्रवीण इरकशेट्टी यांच्या हस्ते श्रींची विधिवत पूजा करून प्रतिष्ठापनेचा हा कार्यक्रम पार पडला. दरम्यान, मंडळाकडून एकवीस किलो चांदी श्रींच्या चरणी अर्पण करण्यात आली. यावेळी गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया अशा घोषणांनी पत्रा तालीम परिसर दणाणून सोडला. पत्रा तालीमचे खलिफा पैलवान दत्तात्रय कोलारकर, माजी उपमहापौर पद्माकर काळे, माजी परिवहन सभापती राजन जाधव, श्रीकांत घाडगे, मनोज गादेकर, राजेंद्र घुले, शिवाजी चव्हाण, ॲडव्होकेट राम कदम, बापू जाधव, बापू धंगेकर, पैलवान अमर दुधाळ, दत्तू भोसले, बापू दुधाळ, शिवाजी घुले, उत्तम कोलारकर, पिंटू चव्हाण, पैलवान नवनाथ बन्ने, सचिन स्वामी, देवदास घुले, प्रवीण इरकशेट्टी, सुहास कोलारकर, राहुल बनसोडे, ओंकार जाधव, पत्रा तालीम आणि महामंडळाचे प्रसिद्धी प्रमुख वैभव गंगणे, मिरवणूक प्रमुख सौरभ कनेरी, निशांत सावळे, जल्पेश घुले, धनराज शिंदे, महेश जगदाळे यांच्यासह मंडळाचे आणि महामंडळाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
ज्यांचे कपड्यांची मापं राहिली आहेत, लवकरात लवकर घेऊन घ्या, टेलर या लागले.